सडक अर्जुनी तालुक्यातील पांढरी परिसरातील हलबिटोला वास्यांनी काढले तहसील कार्यालय मोर्चा. मौजा हलबिटोला पांढरी तालुका सडक अर्जुनी जिल्हा गोंदिया येथील ग्रामवासी मागील सत्तर ते पंचाहत्तर वर्षापासून अतिक्रमधारक असून समस्त अतिक्रमधारकांनी वन हक्क समितीमार्फत शहात्तर फाईल प्रकरण बनवून तहसील कार्यालय सडक अर्जुनी येथे सदर प्रकरण जमा करण्यात आलेले आहे. परंतु दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कोणत्याच प्रकारे नोटीस किंवा माहिती न देता दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला माननीय क्षेत्रसहाय्यक कार्यालय कोसमतोंडी माध्यमातून नोटीस बजावण्यात आले. यामुळे अतिक्रम धारकांनी शासनाकडून मिळाले पट्टे किंवा प्रकरण असेल ते सात दिवसाच्या आत कोसमतोंडी कार्यालयात जमा करा, अन्यथा अतिक्रम हटविण्यात येईल अशा प्रकारे नोटीस मिळताच सदर अतिक्रमधारकाने आमदार राजकुमार बडोले यांची भेट घेतल्यानंतर तहसील कार्यावर मोर्चा नेण्यात आले. यामुळे आमदार यांनी तहसीलदार, उपसंचालक व वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी अगोदर शहानिशा करावी. सन एकोणीसशे पन्नास पासून आदिवासी बांधव जल, जमीन, वन याचे रक्षण करीत असून येच आजचे हकदार आहेत. अशा प्रकारे माननीय आमदार राजकुमार बडोले यांनी आपले मत मांडले.
ज्या राऊंड ऑफिसरनं त्यांना जे नोटिसेस दिले आहेत ते चुकीच्या पद्धतीचे नोटिसेस आहेत. दोन हजार पाचच्या पूर्वी दाखल केलेली प्रकरणं आहेत आणि त्याच्यामध्ये जर एखादं प्रकरण नामंजुरी झाला असेल तर त्याच्या त्रुटीची पूर्तता करून ते करता येते. हलबिटोला या गावामध्ये राहणारे जी सगळी लोकं आहेत तर ती साधारणतः त्याच्यातली नव्वद टक्के लोकं हे आदिवासी आहेत. त्यांना हे नोटीस देणंच दुर्दैवी आहे आणि चुकीचं आहे. आम्ही तहसीलदार महोदयांशी बोललो, डी एफ ओंशी बोललो, जिल्हाधिकाऱ्यांशी पण सांगितले आणि त्याच्यामुळे ही प्रकरणं त्यानिमित्तानं नक्की मार्गी लागतील सगळी प्रकरणं आणि कोणत्याही आदिवासी समाजाच्या आमच्या बांधवांना त्या ठिकाणी त्यांच्या घरापासून मुक्त होता येणार नाही, त्यांना कुणी पण अधिकारी काढ काढणार नाही.
त्याला आम्ही दोन हजार पाचला आमच्या गावामध्ये एक वनसमितीची निर्माण झालेली होती आणि त्यानंतर दोन हजार दहा बाराला आम्हाला वन समितीचे केसेस बनवण्याकरिता शासनाकडून आदेश आलेले होते. त्यानुसार आम्ही पूर्ण हलबिटोला गावाचे शहात्तर केसेस बनवून तहसील कार्यालयाला सादर केलेले होते आणि दोन हजार बारापासून आज सव्वीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत आम्हाला तहसीलकडून कोणत्याच प्रकारची नोटिसाची बजावणी न करता किंवा कोणत्याच प्रकारची माहिती न देता डायरेक्ट आर ओ कोसमतोंडी यांनी एक नोटीस बजावले आणि त्या नोटिसामध्ये आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचे पट्टे सादर करा, अन्यथा आम्ही सात दिवसात तुमचे सर्व घरं पाडू आणि जमिनी पूर्ण प्लेन करू. जे सी बी एकोणीसशे पन्नासपासून त्या ठिकाणी राहत आहोत.
या ठिकाणी आमदार साहेब आले होते, त्यांनी काय सांगितलं?
आमदार साहेबांनी समस्त अधिकाऱ्यांना चांगले बजावून सांगितले की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा आणि सर्व लोकांना पट्टे त्या.
आम्ही जे शेतीमध्ये उदरनिर्वाह करत आहोत, आजपर्यंत आम्हाला काही नोटीस नाही आणि एका वेळेस आजकाल आम्हाला नोटीस भेटला आणि आम्ही तिथंच शेतामध्ये मेहनत मजुरी करून आम्ही तिथं काम करत आहोत. आम्हाला एका वेळेस नोटीस दिला आणि तुमची शेती सात दिवसाच्या आत तुम्ही डॉक्युमेंट्स पेट करा, नाही तर तुमची शेती प्लेन करू असं आम्हाला नोटीस दिला आहे.
ते त्यांचं म, हे झालेलं होतं, म्हणजे अ, अतिक्रमणाचं अतिक्रमण झालं होतं. त्या अतिक्रमणाविरुद्ध नोटीस आल्या होत्या अराउंड ऑफिसरच्या त्यांना की सात दिवसाच्या आत नोटीस, सात दिवसाच्या आत त्यांचं अतिक्रमण काढा म्हणून. त्याच्याबद्दल आमदार महोदयांनी मला निर्देश दिलेले आहेत की वन हक्काचे पट्टे जे नामंजूर झालेले होते त्याच्याबद्दल आत्ता एकदा मला कागदपत्राची तपासणी करायला सांगितलेली आणि तपासणी करून मी अहवाल पुढे एस डी ओ आणि कलेक्टर सरांना पाठवून देतो.